Rahul Gandhi Nanded विमानतळावर दाखल झालेले आहेत आणि आता ते परभणीच्या दिशेनं रवाना झालेले आहेत. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची ते आज सांत्वनपर भेट घेणार आहेत. कुटुंबियांचं ते सांत्वन करतील. परभणी आंदोलनादरम्यान सोमनाथ सूर्यवंशी यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं होतं. न्यायालयीन कोठडीमध्ये असताना सूर्यवंशींचा मृत्यू झालेला होता आणि त्यामुळे राहुल गांधी आज त्यांच्या कुटुंबियांची भेट घेण्यासाठी पोहोचलेले आहेत. थोड्याच वेळात ते परभणीमध्ये दाखल होणार आहेत. आंबेडकरी चळवळीचे परभणीचे नेते विजय वाकोडे यांचंही हृदयविकारानं निधन झालेलं होतं आणि त्यांच्या कुटुंबियांची सुद्धा राहुल गांधी सांत्वनपर भेट घेणार असल्याचं कळतंय. नांदेड विमानतळावर राहुल गांधी पोहोचलेले आहेत आणि थोड्याच वेळात ते परभणीमध्ये दाखल होतील. परभणीमध्ये त्यांच्यासोबत महाराष्ट्रामधले काँग्रेसचे नेते सुद्धा असतील आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची ते भेट घेतील, त्यांचं सांत्वन करतील. त्याचबरोबर विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांची सुद्धा ते सांत्वनपर भेट घेणार आहेत. तर ही दृश्य आपण झी चोवीस तासवर पाहतोय. नांदेड विमानतळावर राहुल गांधी पोहोचलेले होते. गेल्या काही दिवसांपासून परभणीचा मुद्दा हा गाजत आहे. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी केलेली आहे. अनेक राजकीय नेत्यांनी सुद्धा त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतलेली आहे आणि आता काँग्रेसचे महत्वाचे नेते राहुल गांधी पोहोचलेले आहेत नांदेड विमानतळावर आणि आता ते परभणीकडे रवाना सुद्धा झाले. राहुल गांधी नांदेड विमानतळावर दाखल झालेले होते तेव्हाचे दृश्य आपण पाहतोय. राहुल गांधी परभणीसाठी रवाना झालेले आहेत. थोड्याच वेळात ते तिथे पोहोचतील. दोन्ही कुटुंबियांना ते भेट देणार आहेत. पहिल्यांदा ते सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबांची भेट घेणार आहे.